इट इज नॉट एक्सपेक्टेड आय विल इव्हेस्टिशन ऑल रेडिजंग आय थिंक आय हॅवसो एक्ट एज अ रिस्पॉन्सिबल सिटीजन आय हॅव जॉईंट इनवेस्टिगशन वॉटवर दे आर आस्किंग मी आय आन्सरिंग देर क्वेश्चन्स एन्ड वॉटर डेटा दे वास्ट आय विल ब्रिंग इट रिलेटेड एडी तरी विचारा तुम्ही डेटा हाडपास आयला आय एल कम बॅक आय जॉईन काय सध्या उलवची नी रे पण आमचे इन्व्हेस्टिगेशन करता दे आर डुईंग दॅर जॉब आय विल डू माय जॉब सिटीजन एड वी सी वॉट पर्सन आणि दोन पंधरा म्हणजे करतात Terima kasih telah menonton! आ, तर तुम्ही पहिले आता जे सकाळी जे आ, काल ईडीन समन्स केले चारू जणांना आज ईडीन क्वेश्चनिंग केले आणि आता, आता एक आता एक देडांक सुमार एकविसांक हे भायर सरले सगळे चार हितून चार वरांची आता क्वेश्चनिंग झाले आणि त्यांच्यानी सांगला आ, की आ, लंच ब्रेक बाहेर सोडला आणि परत त्यांना परते परतें इन्व्हेस्टिगे क्वेश्चनिंग ते आपले म्हणून आम्ही दत्तप्रसादाक विचारले दत्तप्रसाद काय उल नास पण लंचाक त्यांच्यानी आता सोडला आणि परत आम्ही येतले म्हणून सांगले आता अमित पालेकरांनी येऊन सांगले की आमका क्वेश्चनिंग केले आणि डेटा के मागला त्यांच्यानी हाडपाक आपण वयतलो आणि परत क्वेश्चनिंग आपण रावतलो म्हणून